दिनांक बावीस जानेवारी. दैनंदिन ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा, सांख्ययोग, ओवी क्रमांक तीनशे एकसष्ट पासून पुढे. सांगे सूर्याच्या घरी प्रकाशू काय वाती वेरी, कानल विजय तरी अंधारी कोंडेल तो, देखे वृद्धी सिद्धी तया परी, आली गेली सेन करी, तो विगंतुला असे अंतरी महासुखी. जो आपलेनी नागरपणे इंद्रभुवनाती पाबळे म्हणे, तो केवी रंजे पालिवने भिल्लाचेनी. जो अमृतासी की ठेवी, तो जैसा कांजी न सेवी, तैसा स्वसुखानुभवी न भोगी वृद्धी. पार्था नवलते पाही, जेथ स्वर्ग सुख लेखनीय नाही, तेथ वृद्धी सिद्धी काही प्राकृता होती. विहाय कामान्य सर्वान पुमाशरती निस्पृहा, निर्मोह निरहंकार सशांती मधिगच्छति. ऐसा आत्मबोधे तोषला, जो परमानंदे पोखला, तोच स्थिरप्रज्ञ भला ओळखतो. जो अहंकाराते दंडोनी, सकळ कामो सांडोनी, विचरे विश्व होवने विश्वाची माझी. ऐशा ब्राह्मी स्थिती पार्थ नैना प्राप्य विमुह्यति, स्थित्वास्यमन्तकालेपि ब्रह्मा निर्वाणमृच्छति. इति श्रीमद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्याया योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे सांख्ययोगो योगो नाम द्वितीयोऽध्यायः. हे ब्रह्मस्थिती निस्सीम, जे अनुभवता निष्काम, ते पावले परब्रह्म अनायसे. जे चिद्रूपे मिळता, देहांतीची व्याकुळता, आड टाकू न सके चित्ता प्राज्ञजया. तेची हे स्थिती स्वमुखे श्रीपती सांगत अर्जुनाप्रती संजय म्हणे. ऐसे कृष्ण वाक्य ऐकिले, तेथ अर्जुन मनी म्हणितले, आता आमुच्या काजा कीर आले उत्पत्ती इया. जे कर्म जात आघवे, एत निराकारिले देवे, तरी पारुशले म्या झुंजावे म्हणोनिया. ऐसा श्री अच्युताचिया बोला, चित्ती धनुर्धर उवाईला, आता प्रश्न करील भला आशंकोनी. तो प्रसंगो असे नागरू, जो सकळ धर्मासी आगरू, जो विवेकामृत सागरू प्रांतहीनो, जो आपण सर्वज्ञ तू निरूपिता होईल श्री अनंतू, ज्ञानदेवे सांगेल मातू श्री निवृत्तीदासू. इति श्री ज्ञानदेव विरचितया भावार्थ दीपिकाया द्वितीयोऽध्यायः समाप्त. अर्थ, पुढे श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात, मला सांग, सूर्याच्या घरी प्रकाश करण्याला दिवा लागतो का? किंवा दिवा लागला नाही तर तो सूर्य अंधारात बुडून जातो का? पहा, त्याप्रमाणे वृद्धिसिद्धी आली किंवा गेली याची त्याला पर्वा नसते. तो अंतःकरणाने महासुखात निमग्न झालेला असतो. जो आपल्या ऐश्वर्यापुढे इंद्रभुवनालाही तुच्छ मानतो, तो भिल्लांच्या पालाच्या खोपटात राहतो का? जो अमृताला नावे ठेवतो तो जसा कांजीला हात लावत नाही, त्याप्रमाणे ज्याला आत्मसुखाचा अनुभव आला तो वृद्धीचा भोग घेत नाही. अर्जुना, काय आश्चर्य पहा, जिथे आत्मसुखापुढे स्वर्ग सुखही तोकडे वाटते तेथे त्याला बापड्या वृद्धिसिद्धीचा काय पाड. असा जो आत्मज्ञानाने तुष्ट झालेला व परमानंदाने पुष्ट झालेला आहे तोच खरा स्थिरबुद्धी आहे असे तू जाण. तो अहंकारला घालून सर्व कामना सोडून व अनुभवाने जगतरूप बनून जगात वावरतो. ही अनंत ब्रह्मस्थिती जे निष्काम झाले तेच भोगतात व त्या अनायासे परब्रह्मपदाला प्राप्त होतात. मृत्यूसमोर दिसत असूनही जो अंतरी व्याकुळ होत नाही त्याची कधी या स्थितप्रज्ञाला बाधा होत नाही. तीच ही स्थिती श्रीकृष्णाने स्वतःच्या मुखाने अर्जुनास सांगितली असे संजय म्हणाला. असे कृष्णाचे बोलणे ऐकून अर्जुनाने मनात असे म्हटले की आता देवाच्या या विचारसरणीने आमचेच कार्य झाले, कारण की जेवढे म्हणून कर्म आहे तेवढे सर्व क देवाने त्यात जे ठरवले तर मग माझे युद्ध करणे आयतेच थांबले. श्रीकृष्णाचे बोलणे ऐकून अर्जुन आपल्या चित्तात असा प्रसन्न झाला. यापुढे त्याच्या मनात शंका येऊन तो चांगला प्रश्न विचारेल. तो प्रसंग मोठा सुंदर आहे. जणू सर्व धर्माचे आगरज किंवा विचाररूपी अमृताचा अमर्याद सागरच आहे. सर्व ज्ञानांच्या शिरोमणी जो श्रीकृष्ण तो स्वतः जे निरूपण करील तो श्री निवृत्तीनाथांचे दास ज्ञानदेव सांगतील. द्वितीय अध्याय समाप्त. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.